मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या राज्य कर्मचारी वसाहतीमधील त्रिदेव मंदिराजवळ तिघा तरुणांचा एकावर धारदार कोयत्याने हल्ला. रक्तबंबाळ अवस्थेत तरुणाला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला नेले. सातपूरच्या अशोकनगर जवळील राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये त्रिदेव मंदिर आहे. मुख्य वसाहतीपासून गजबजाट नसलेल्या या वसाहतीत खंडेराव महाराज, देवी आणि शनी मंदिर असे त्रिदेव मंदिर आहे. या मंदिराच्या मागील बाजूस मोकळी जागा असून तेथे ग्रीन जिम बसवण्यात आली आहे. या ग्रीन जिमचा फायदा स्थानिक नागरिक आणि महिलांपेक्षा टवाळखोर तरुणच घेतात. ग्रीन जिम परिसरामध्ये लाईट नसल्यामुळे सायंकाळी आणि दिवसभर हा परिसर टवाळखोरांचा अड्डा बनला आहे. आज शनिवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास या ग्रीन जिम भागामध्ये चार तरुणांमध्ये बाचाबाची झाली, भांडण झाले. त्यापैकी दोघांकडे धारदार कोयते होते. त्यांनी एकावर कोयत्याने वार केले. तो तेथून पळत पळत मुख्य रस्त्याकडे धावला. वार एवढे जबर होते की रस्त्यावर रक्ताचे थारोळे झाले होते. याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला कळविताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे व पोलीस कर्मचारी पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. जखमी तरुणाला तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, तर कोयताधारी हल्लेखोर फरार झाले.
काय मी शूटिंग करून घेतो.
इकडे लागले शुक्रवार, आम्हाला पण कॉल पडला होता ना, पण ते अंबडचे हात आहे ते.
इथे ना.
त्यांच्यासोबत एक तरुण मुलगीही होती असे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. तर त्रिदेव मंदिरामागील मोकळ्या जागेत हल्लेखोराची मोटारसायकलही आढळली. या मंदिरामागील ग्रीन जिमचा स्थानिक नागरिकांना काहीच फायदा नसून ते तातडीने काढण्यात यावे व पश्चिमेकडील बाजूने बाहेरचे तरुण टवाळखोर या मंदिर परिसरात जमा होतात, त्यामुळे पश्चिमेकडील बाजूने तातडीने जाळ्या बसवाव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.